या देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्याच्या नंतर या देशाच्या संविधानाला बदलण्यासाठीच आम्ही सत्तेमध्ये आलोत, अशा प्रकारचं वक्तव्य भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्याकडून, भारतीय जनता पार्टीच्या नेत्याकडून, आर एस एसच्या नेत्याकडून त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमातून वारंवार झालेलं आहे. एवढंच नाही तर देशाच्या राजधानीमध्ये, राजधानीतल्या ज्या जंतर मंतर जे अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे त्या ठिकाणी ज्या जंतर मंतरपासून सर्वच म्हणजे संसद आसन, राष्ट्रपती भवन आसन, हे सर्वच या व्ही आय पी परिसरामध्ये देशाच्या संविधानाला जाळण्यात आलं या आर एस एस आणि ब्राह्मणी लोकांकडून. नेहमीच आर एस एसचं एक अजेंडा राहिलेला आहे की या देशाचं आम्हाला संविधान बदलायचं आहे आणि या देशाला हिंदू राष्ट्र आम्हाला करायचं आहे. हिंदू राष्ट्र करण्यासाठी देशाचं संविधान आम्हाला अडसर आहे म्हणून आम्हाला संविधान बदलायचं आहे. आणि संविधान बदलण्यासाठी आर एस एसनं एक वेबसाईट देखील तयार केली होती मागच्या काळामध्ये. समर्थ भारत डॉट कॉम नावाची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवरती एक संविधानाचं प्रारूप या लोकांनी तयार केलं होतं. ते प्रारूप माझ्याकडे देखील उपलब्ध आहे, कदाचित त्या वेबसाईटवर आज देखील उपलब्ध असू असेल. म्हणजे या देशामध्ये भारताचं संविधान आम्हाला मान्य नाही, ते संविधान आम्हाला बदलायचं आहे. त्यासाठी त्यांच्याकडून संविधानाला पर्याय म्हणून पर्यायी संविधान लिहिण्याची प्रक्रिया देखील सुरू झालेली होती. या सर्व प्रक्रिया सुरू असताना संविधानाला जाळण्यापर्यंत यांची मदत गेली असताना संविधान आम्हाला नकोच अशा प्रकारची ब्राह्मणांची आर एस एसची भाषा असताना अलीकडे एक नवीनच अजेंडा त्यांनी राबवायला सुरुवात केली आहे. त्याचं कारण असं आहे की ब्राह्मणाची जी नीती आहे ती नेहमीच एखाद्या गोष्टीला प्रखरतेने विरोध करायचा. जर विरोध करणं आपल्याला शक्य झालं नसेल तर त्या गोष्टीचा स्वीकार करायचा आणि नंतर स्वीकार झाल्यानंतर कालांतराने लोक विस्मरणात गेल्यानंतर सांगायचं की ह्या गोष्टीची निर्मिती आम्हीच केलेली आहे. अशा अनेक उदाहरणं आहेत, जसं की तथागताचा बौद्ध धम्म आहे, तथागत आहे, तथागताला जिवंतपणी ब्राह्मणांनी प्रचंड विरोध केला. तथागतांच्या पश्चात त्यांच्या धम्माला देखील विरोध केला. तथागतांच्या एका भिक्खू संघाचं या ठिकाणी शिर कलम करण्यासाठी, मुंडकं छाटून आणण्यासाठी त्या काळामध्ये शंभर सुवर्णाच्या मुद्रा या ब्राह्मणी व्यवस्थेकडून दिल्या जायच्या आणि भिक्खूच्या कतली केल्या, अनेक साहित्य जाळल्या गेलं. बौद्ध धर्म नष्ट करण्यासाठी इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेनं काम केलं. परंतु कालांतराने हीच ब्राह्मणी व्यवस्था सांगू लागली की तथागत गौतम बुद्ध हे आमच्याच विष्णूचे अवतार आहेत, ते देवाचे अवतार आहेत आणि त्याला कुठल्या प्रकारची लज्जा शिल्लक नाही, निर्लजम सदा सुखी अशा प्रकारची ब्राह्मणी व्यवस्था आहे. ज्याला विरोध केला त्यालाच कवटाळायचं, ती आमचीच निर्मिती आहे म्हणून सांगायचं, दावा करायचा, अशा प्रकारचं हे नेहमीच ब्राह्मणी व्यवस्थेचं वर्तन राहिलेलं आहे. अशाच पद्धतीचं भारतीय संविधानाच्या संदर्भात देखील पाहताना मिळत आहे. पहिल्यांदा ब्राह्मणी व्यवस्थेनं इथल्या आर एस एसनं मनुवाद्यांना इथं विरोध केला. विरोध केल्याच्यानंतर संविधानाला विरोध केला, संविधानाला विरोध करून या देशामध्ये सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या असं लक्षात आलं की आता या देशामध्ये संविधानाला विरोध करणं इतकं सोपं काम राहिलं नाही, संविधानाबद्दल इतकं सोपं काम राहिलेलं नाही, ही आपल्या हाताबाहेरची गोष्ट आहे, ही आपल्या अवकातीच्या बाहेरची गोष्ट आहे. ही लक्षात आल्यानंतर इथल्या ब्राह्मण व्यवस्थेकडून या देशामध्ये संविधानाच्या संदर्भानं वेगळ्या प्रकारचे समज गैरसमज निर्माण करण्याचा कार्यक्रम सुरू झाला. गैरसमज असे की भारतात संविधान महामानव बाबासाहेब आंबेडकरांना लिहिलंच नाही अशा प्रकारचा एक अजेंडा राबवून मग कोणीतरी एक आमच्याच माणसानं, आमच्याच ब्राह्मणाच्या माणसानं संविधान लिहिलं अशा प्रकारचं दाखवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न या देशामध्ये सुरू आहे. ही ब्राह्मण नीती आम्ही ओळखली पाहिजेत आणि या ब्राह्मण नीतीला आम्ही हाणून पाडण्यासाठी या देशामध्ये काम करणं गरजेचं आहे. अशा प्रकारची एक एक नवीन आमच्यासमोर एक पेच निर्माण झालेला आहे. त्यास त्यास त्यामध्ये देखील आंबेडकरी चळवळीतले आम्ही तमाम बाबासाहेबाचे अनुयायी या गोष्टीचा देखील तेवढ्याच ताकदीनं सामना करू. याच्यापूर्वी अनेक प्रसंग आमच्यासमोर आलेत, आम्ही त्या प्रसंगाला दोन हात केलेत, याला देखील आम्ही तेवढ्याच ताकदीनं दोन हात करण्यासाठी सक्षम आहोत. एवढीच या ठिकाणी आम्ही इथल्या ब्राह्मण व्यवस्थेला सांगू इच्छितो. जय भीम, जय भारत. जय भीम, जय भारत. ब्राह्मणी आर एस एसला शंभर वर्षे पूर्ण झालेत. या शंभर वर्षामध्ये आर एस एस आपला कुठलाही उद्देश सफल करू शकलेली नाही. ही एक डरपोक लोकांची संघटना आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सांगत आहोत, ब्राह्मण हे उजागरपणे कोणतीही लढाई लढू शकत नाहीत. छुप्या पद्धतीने लढाई लढणारे जे ब्राह्मण आहेत त्यांची ही टोळी आहे, बेकायदेशीर संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून ब्राह्मणांनी या देशामध्ये संविधानाच्या विरोधामध्ये विष पेरण्याचं काम गेल्या अनेक वर्षामध्ये केलेलं आहे. अशी एक संविधानाच्या संदर्भानं या देशामध्ये ब्राह्मणी आर एस एसनं या ब्राह्मणाच्या टोळीनं संघटनेनं अनेक प्रकारचे कटकारस्थान केलेले आपल्या जगजाहीर आहेत. देशाच्या राजधानीमध्ये जंतरमंतरवरती संविधान जाळण्याचा प्रयत्न या आर एस एसकडून झाला. आर एस एस भाजपचा जो मंत्री होता हेडगेवा जो हेगडे नावाचा, त्या हेगडेनं संविधान बदलण्यासाठीच आम्ही सत्तेमध्ये आलो अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. अनेक मंत्र्याचं, अनेक नेत्याचं वक्तव्य आपल्याकडे उपलब्ध आहेत. संविधान बदलण्यासाठी आम्ही सत्तेत आलो अशा प्रकारचं त्यांचं वक्तव्य नेहमी असलेलं आम्ही पाहिलेलं आहे. संविधान बदलून या देशामध्ये मनुचं राज लागू करायचं, नवीन संविधान लागू करायचं आणि त्या नवीन संविधानानुसार या देशामध्ये या देशाला ब्राह्मण राष्ट्र घोषित करायचं, हिंदू राष्ट्र घोषित करायचं अशा प्रकारचा वल्गना त्यांनी वारंवार दिलेल्या आहेत. या सर्व मनसुबे त्यांचे सपशेल फेल गेले आहेत. आर एस एसला कुठल्या प्रकारची सफलता मिळाली नाही. भाजपचं पूर्ण बहुमताचं सरकार असून देखील त्यांना आज तारखेमध्ये संविधानाच्या विरोधामध्ये कुठल्याही कारस्थान करता येत नाही. ते हतबल झालेत, वैफल्यामध्ये गेलेत. हतबल होऊन वैफल्यामध्ये जाऊन अनेक प्रकारचे कटकारस्थानं ते करताना आम्ही पाहत आहोत. जसं की सरन्यायाधीशाच्या दिशेनं बोट फेकण्याचा प्रयत्न असेल किंवा आज संविधानाच्या संदर्भानं महामानव बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलंच नाही अशा प्रकारची भूमिका घेणं असेल, त्याच्या पुढं जाऊन हे संविधान आमच्या माणसानं ब्राह्मणानंच लिहिलं, बी एन राव नावाच्या एका ब्राह्मणाने संविधान लिहिलं, ते संविधानाचे खरे निर्माते आहेत, आंबेडकरांचा काही संबंध नाही अशा प्रकारची दुटप्पी एक भूमिका घेऊन आज आर एस एस पुढं येताना आम्ही पाहत आहोत. या आर एस एसच्या ज्या क कपट कपटाला आम्ही लोकांनी ओळखलं पाहिजे आणि हे कपट हाणून पाडण्यासाठी तितक्या ताकदीनं प्रयत्न करण्याची गरज आहे. आर एस एसचा अजेंडा अंमलामध्ये आणण्यासाठी आर एस एस ही फेल गेलेली आहे. आर एस एस शंभर वर्षात कुठल्याच प्रकारच्या देशामध्ये त्याचा स्वतःचा अजेंडा राबवू शकलेली नाही. ही डरपोक लोकांची, अपयशी लोकांची संघटना आहे, हे सिद्ध झालेलं आहे. ज्या संविधानाला विरोध केला, त्या संविधानाला त्यांनी जाळण्याचा प्रयत्न केला, ते संविधान आज आर एस एस कवटाळत आहे. नुसतंच कवटाळत नाही तर ते संविधान आम्हीच निर्माण केलं अशा प्रकारचा देखील हे दावा करत आहे. अशा दुटप्पी भूमिका घेणाऱ्या आर एस एस आणि ब्राह्मणांचा जाहीर धिक्कार, निषेध, निषेध, निषेध.